माननीय ॲडव्होकेट वीरेंद्र संजय मंडलिक यांची पश्चिम महाराष्ट्र युवा सेना निरीक्षकपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक सर्व युवा सेना पदाधिकारी आणि शिवसैनिक, कोल्हापूर.
गेल्या चार दिवसांपासून कोल्हापूर जिल्ह्याला पावसानं झोडपून काढलंय. परिणामी पंचगंगा नदीचं पाणी इशारा पातळीवर आलं आहे. अशावेळी नागरिकांच्या सुरक्षेसाठी युथ आयकॉन कृष्णराज महाडिक यांनी महापालिका अधिकाऱ्यांसोबत शुक्रवार पेठ परिसराची आज पाहणी केली. गेल्या चार दिवसांपासून संततधार पाऊस सुरू असल्याने नद्यांच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. पंचगंगा नदी इशारा पातळीवर गेल्याने जिल्हा प्रशासनाने नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. या पार्श्वभूमीवर युथ आयकॉन कृष्णराज महाडिक यांनी आज सकाळी महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना सोबत घेऊन पुराचा फटका बसणाऱ्या कुटुंबियांना मदत करण्यासाठी पाहणी केली. शुक्रवार पेठेतील गायकवाडवाडा, जगद्गुरू शंकराचार्य मठ व गवत मंडई परिसरात सर्वप्रथम पुराचं पाणी शिरते. त्यामुळे अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे, अग्निशामक दलाचे प्रमुख मनीष रणभिसे यांच्यासह अग्निशामक दलाचे कर्मचारी आणि कृष्णराज महाडिक यांनी गायकवाडवाड्याजवळ राहणाऱ्या कुटुंबियांची भेट घेतली. पुराच्या काळात रोगराई वाढण्याची शक्यता असते, त्यामुळे महापालिका यंत्रणेकडून धूर आणि औषध फवारणी केली जाते का याची माहिती घेतली. तसेच शंकराचार्य मठाच्या परिसरातील आणि गवत मंडई परिसरातील नागरिकांचं स्थलांतर करण्यासाठी उत्तरेश्वर पेठेतील शाळेची पाहणी देखील त्यांनी यावेळी केली. कृष्णराज महाडिक यांचा मित्रपरिवार पूरबाधित नागरिकांच्या मदतीसाठी सदैव सज्ज असेल असं कृष्णराज महाडिक यांनी सांगितलं. स्थलांतरित नागरिकांना ब्लँकेट्स, कोरडा खाऊ यासह आवश्यक ती मदत मिळते की नाही हे पाहण्याची जबाबदारी आपल्या मित्रमंडळीवर असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. यावेळी जयदीप घरणपणकर, राज माने, पृथ्वीराज मोरे, कुणाल बनगे, हरीश पाटील, सिद्धार्थ शिराळे, सुमित चौगुले, विशाल शिराळे यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.